पुणे आणि शिरूर या दरम्यान जो निर्माण होणारा कॉरिडॉर आहे त्या संदर्भात आपण पाहतो की हा 6 पदरी महामार्गाचं काम या महिन्यात सुरू होणार आहे. त्याची एकूण ७५१५ कोटी रुपयाची गुंतवणूक या प्रोजेक्टमध्ये अपेक्षित आहे. त्याची आपण व्हिडिओची डिटेल जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा पुणे शिरूर कॉरिडॉर 6 पदरी कॉरिडॉर प्रकल्प हा पुणे शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाचा असणार आहे आणि या संदर्भात वाढत्या लोकसंख्येमुळे आणि वाहनाच्या संख्येमुळे दिवसेंदिवस ही समस्या आपल्याला गंभीर होताना दिसते. या पार्श्वभूमीवर शासन विविध रस्ते विकास प्रकल्प हाती घेत आहे आणि त्यातील सर्वात महत्त्वाचा म्हणजे पुणे रिंग रोड प्रकल्प. आणि पुण्यात दोन वेगवेगळ्या रिंग रोड प्रस्तावित असून एक पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच PMRDAच्या माध्यमातून आणि दुसरा राज्य विकास महामंडळाच्या म्हणजेच MSRDCच्या माध्यमातून हा प्रकल्प विकसित होणार आहे. आणि यासोबतच महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ म्हणजे MSIDC Pune Shirur दरम्यान 6 लेनचा उड्डाणपूल उभारण्याच्या तयारीत आहे. या प्रकल्पासाठी निविदा प्रक्रिया सुरू झाली असून 1 एप्रिल 2025 रोजी निविदा उघडण्यात येणार आहे. ७५१५ कोटी रुपयाचा हा प्रकल्प आहे. सुमारे ७५१५ कोटी रुपयाचा खर्चाचा हा प्रकल्प पुणे आणि शिरूर दरम्यानचा प्रवास जो आहे वेगवान आणि सुलभ करणार आहे. सध्या 4 लेन असलेल्या या मार्गाचे 6 लेनमध्ये रूपांतर होणार असून यामुळं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी याचा जो ताण आहे तो कमी होईल आणि या मार्गावर 53.4 किलोमीटर लांबीचा उड्डाणपूल उभारला जाणार आहे. हा प्रकल्प जो आहे तो डिझाईन, बिल्ड, फायनान्स, ऑपरेट आणि ट्रान्सफर म्हणजे DBFOT या तत्वावर आधारित असून कंत्राटदाराला 30 वर्षाची सवलत दिली जाणार आहे. विशेष म्हणजे या महामार्गाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात भूसंपादन करण्यासाठी आवश्यकता नाही, कारण हा महामार्ग विद्यमान पुणे शिरूर महामार्गाच्या वरून बांधला जाणार आहे. यामुळं जमीन अधिग्रहणाच्या प्रक्रियेत वेळ न घालवता प्रकल्पाची अंमलबजावणी जलद गतीने होऊ शकते. 2024मध्ये या प्रोजेक्टला मान्यता मिळाली. राज्य मंत्रिमंडळाने 2024मध्ये या प्रकल्पाला मंजुरी दिली होती आणि तो 4 वर्षात पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. हा महामार्ग पुणे छत्रपती संभाजीनगर NH 753F महामार्गाच्या विकासाचा महत्त्वाचा भाग आहे. महामार्गाच्या रुंदीकरणामुळे येरवडा, खराडी, वाघोली, लोणीकंद, शिक्रापूर आणि शिरूर या भागांना त्याचा थेट फायदा होणार आहे. आणि सोबतच या भागातील औद्योगिक व्यापारी घडामोडीमध्ये देखील महत्त्वाचा बदल होईल, तसेच वाहतुकीचा ताण कमी होईल. आणि हा महामार्ग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाला थेट शेंद्रा MIDC येथे जोडला जाणार आहे, ज्यामुळे पुणे आणि छत्रपती संभाजीनगर यांच्यामध्ये दळणवळण अधिक सोपे आणि योग म्हणजे जलद होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी 2025-26च्या अर्थसंकल्पात या प्रकल्पाचा उल्लेख केला असून राज्याच्या पायाभूत सुविधा विकासाच्या दृष्टीने हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा असल्याचे स्पष्ट होत आहे. एकंदरीत महामार्गाला याच्या विकासामुळे वाहतूक सुलभ होईल आणि वेळेची देखील बचत होईल. ही होती मित्रांनो या प्रोजेक्टच्या संदर्भातली छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.